रेवंटीला टोक्या मेळीला गुरु वासंताला ब्रह्मरेगिरीच्या निवृत्तीनाथाला दान कुशावृत्तीला पाताल गंगेला गुप्त रे गंगेला वैले रे नाथाला जगमित्रणा घाला हात रे पवित्र दान धर्म कराव मुख रे पवित्र भरवे हे बोलाव कान रे पवित्र हरिनाम ऐकाव माई रे वाचून मैयान भया बापा रे वाचून जन्मन भया बहिणी रे वाचून ववीन भया पोत्रा वाचून नाव कोण सांगन लेकी रे वाचून गैरवन भया संसार पाण्याचा पाण्याचा बुडा बुडाल्या घरचा धर्म कोण देईन नाव कोण सांगन जात रे आसन ते दान करीन नाव रे सांगन आके दे पुंजून माळ पित्र घालून दोन्ही रे कुळाचा धर्म रे पावला पांडुरंग हरी.
बरोबर आहे.